मुंडेंनीच रचला सामूहिक कट. मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडेंवर खून आणि खंडणी प्रकरणाचा कट रचल्याचा आरोप केला. त्यांनी सांगितलं की ओबीसींसाठी असलेल्या योजनांचा फायदा मुंडे यांच्या टोळीने घेतलाय आणि विष्णू चाटेचा मोबाईल मुंडेंकडे असून पुरावे नष्ट होत आहेत. स्वतःचे पाप झाकण्यासाठी जात आणि ओबीसींचं पांघरून घेतलं जात आहे. मायक्रो ओबीसी आणि धनगरांना कोणत्याही योजना मिळाल्या नाही. सगळ्या योजना एकट्या धनंजय मुंडेंच्या टोळीनं लाटल्या. आरोपी विष्णू चाटेचा मोबाईल मुंडेंकडेच असून ते बाहेर राहून पुरावे नष्ट करतात. खून व खंडणी प्रकरणाचा कटही मुंडेंच्याच टोळीचा नायनाट करण्याची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्यावर असल्याचंही जरांगे म्हणाले. ते म्हणाले की वाल्मिक कराडला आजाराच्या बहाण्यानं दवाखान्यात ठेवलं जातं, तर महादेव गीते मृत्यूशी झुंज देत असताना त्यांना का दाखल केलं जात नाही? सरपंच संतोष देशमुख यांना धमकी देणाऱ्यासह वाल्मिक व इतर आरोपींना फरारी काळात मदत करणारे व केजच्या पोलीस अधिकाऱ्यांनाही सहआरोपी करावं. सर्वांचं महिनाभराचं CDR तपासावेत व या सर्व बाबी आरोपपत्रामध्ये याव्यात अशी मागणी जरांगेने केली. आता थेट मारायचं. अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलच्या वक्तव्यावरून जरांगे म्हणाले, आता निषेध बंद करा, फोटोवर चपला मारून काय उपयोग? आता कोणी शिवरायांचा अवमान केला तर त्याला मारायचं असं आवाहन त्यांनी केलं. मराठा आरक्षणासाठी आता मुंबईला नियोजनबद्ध रीतीने जाणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. कट रचल्याचा गंभीर आरोप मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांनी आज पत्रकार परिषदेत केला.